नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. जास्वंदीच्या झाडावर बघा खूप सुंदर फुलं लागलेली आहेत. अगदी सुंदर कलर आहे आणि मोठे मोठे फुलं लागतात. आणि माझ्या जवळजवळ बागेमध्ये भरपूर जास्वंदीची झाडं आहेत ना, त्यांना सगळ्यांना आता भरपूर फुलं येत आहेत. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आमच्या जास्वंदीच्या झाडावर फुलं येत नाही, तर त्यासाठी काय करायला पाहिजे. तर आजचा आपला व्हिडिओ त्याविषयीच असणार आहे की जास्वंदीच्या झाडावर भरपूर फुलं घेण्यासाठी तुम्ही त्याच्या खताचं नियोजन कसं कराल आणि इतर काळजी पण त्याची काय घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच गोष्टी लक्षात येतील. काय असतं, आपण जेव्हा कुंड्यांमध्ये झाडं लावतो ना, तर प्रत्येक गोष्टीसाठी थोडेसे फार लिमिटेशन्स येतात. म्हणजे ती जी माती आहे ती तीच माती राहते वर्ष दोन वर्ष, मग त्यातलं खताचं प्रमाण संपत जातं ना. आपण ज्यावेळेस त्याला माती करतो त्याची आणि झाड लावतो त्यावेळेस खत घातलेलं असतं, पण नंतर ते खताचं प्रमाण संपत जातं, त्याच्यातले पोषक घटक, आणि मग आपल्या झाडाला फुलं यायचं प्रमाण कमी होतं. तर मी काय करते ते आपण बघू. तर सगळ्यात पहिलं आहे कुंडीची निवड. तुम्ही रोप आणताना नर्सरीतनं तर ते केवढं आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला कुंडीची साईज घ्यायची आहे. मातीची कुंडी असेल तर उत्तमच, पण प्लास्टिकची असेल तरी हरकत नाही, कारण आता मातीच्या कुंड्या सगळीकडे मिळत पण नाही. तर जरा छोटं रोप असेल तर तुम्ही 8 ते 10 इंचाच्या कुंडीत लावा, पण जर मोठं रोप असेल ना तर मोठ्या कुंडीत लावा. मी इथं हा माझा जवळजवळ 20 लिटरचा ड्रम आहे, त्याची हाईट मला वाटतं 20 ते 22 इंच असेल. आणि त्याला बघा मग भरपूर फुलं पण लागलेले आहेत आणि कळ्या पण लागलेल्या आहेत. तर अशा प्रकारे पहिलं कुंडीची निवड. त्याच्यानंतर आता झाड आलं आपलं, मग वेळोवेळी आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यावर नर्सरीतनं आणतो आपण, त्याच्यावर तर फुलं असतातच असतात. मग जेव्हा हे फुलं जेव्हा उमलून आणि सुकतात ना तर काढून टाकायचे आपल्याला. कधी कधी काय होतं, असे पानावर वगैरे पडतात आणि आता पाऊस चालू आहे तर ते फूल तिथेच राहून ना फंगस लागण्याची शक्यता असते आणि शिवाय आपल्या झाडाची एनर्जी पण वायाला जाते ना ते झाड सुकवण्यासाठी. म्हणून हे काम करायचं आपण करायचं हाताने ह्या जे उमलून गेलेले फुलं आहेत ते सगळे खुडून टाकायचे आणि फेकून द्यायचे. म्हणजे त्याच्यानंतर पुढची गोष्ट बघू आपण, मातीची उकरणी करायची. मी जवळजवळ 3 आठवडे ते 1 महिन्यात सगळ्या कुंड्यांची माती अशी उकरून देते. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या झाडाच्या मुळ्यांना हवा मिळते आणि माती अशी वरती खाली होते आणि मुळ्यांची वाढ चांगली होती आपली. आणि मुळ्या आपल्या जर सुदृढ असतील तर साहजिकच आपलं झाड पण सुदृढ होतं. त्याच्यानंतर त्याच वेळेस मग आपल्याला त्याच्यामध्ये काही गवत दिसतं, काही पण उगवलेलं असतं, कधी दुसरे रोपं उतरतात, ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. तर माझ्या ह्याच्यात पण बघा मी लिलीचा कांदा अगदी छोटासा खोचला होता, तर ते पण झाड मी काढून टाकणार आहे आता. तर अशा प्रकारे ही माती सगळी उकरून घ्यायची.
मग माती उकरल्यानंतर पुढचं आपल्याला काम करायचं आहे ते म्हणजे त्याला खतं घालायची. तर आता काय खत घालायचं, तर तुमच्याकडे शेणखत असेल तुम्ही शेणखत घाला, गांडूळ खत घाला. आता माझं आवडते खतं म्हणजे हे गांडूळ खत आणि दुसरं जे आहे ना ती आहे चहा पावडर. तर ही जी आपण चहा केल्यानंतर गाळून घेतो आणि मग जो चोथा असतो ना, अशी ही वापरलेली चहा पावडर आहे. पण ही चहा पावडर वापरण्यासाठी तुम्हाला थोडेसे कष्ट घ्यायचे. ती भरपूर 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायची चांगली. त्याच्यामध्ये आल्याचं वगैरे आपण किसून टाकतो ते जाऊ वाहून द्यायचं आणि मग जी खालची चहा पावडर असेल ना ती जरा सुकवून घ्यायची, ओलीच्या ओली नाही घालायची. एक असं बॉक्स वगैरे कागदाचं करायचं किंवा ताट असेल तुमच्याकडे जुनं वगैरे ना, त्याच्यात सुकवत राहायचं. आणि 5-6 दिवस झाले ना की मग ती चांगली वाळती, मग ती तुम्ही एखाद्या बरणीत भरून ठेवू शकता किंवा लगेचही वापरू शकता. तर माझ्याकडे तर इतक्या कुंड्या आहेत की मला बरणीत भरण्याचा चान्सच येत नाही. माझं हे सायकल चालू असतं. चहा पावडर 5-6 दिवसाची सुकली ना की ती उचलायची आणि सगळ्या फुलांच्या झाडांना, तुळशी असो, कढीपत्ता, ॲसिडिक सॉईल ज्यांना ज्यांना आवडते ना अशा सगळ्या झाडांना घालायची. आणि हे गांडूळ खत आहे हे तर सर्व गुणसंपन्न आहे, म्हणजे त्याच्यात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम असे तिन्ही घटक असतात. त्याचा झाडाची वाढ चांगली होती, तुमच्या फुलं येण्यासाठी त्याचा भरपूर फायदा होतो. तर हे दोन्ही खतं असे मी आता हे एकत्र करून घेतलं. गांडूळ खत फक्त आपल्याला विकत घ्यायचं, चहा पावडर तर आपल्याला ही फ्रीची घरच्या घरी मिळालेलं खत आहे. त्याचा वापर तुम्ही जरूर करा, कारण की त्याच्यामुळं आपल्या कुंड्यांमधली माती ॲसिडिक होती आणि ॲसिडिक मातीमुळं आपल्या झाडांना फुलं भरपूर येतात. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. त्याच्यामुळं हे फेकून नाही द्यायचं. मग अशा प्रकारे ते उकरलेल्या मातीवर ते खत टाकायचं, पुन्हा माती सगळी एकसारखी करायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या झाडांना पाणी घालायचं आहे. आणि मग एक गोष्ट लक्षात ठेवायची की फुलं येणारे जे सगळे झाडं आहेत ना, जवळजवळ जे परमनंट झाडं म्हणजे वर्षभर आपल्याकडं असतात, सगळ्यांना ऊन पाहिजे भरपूर. जिथे भरपूर ऊन असतं ना दिवसातलं जास्तीत जास्त वेळ, तिथं तुम्ही गुलाब, मोगरा, जास्वंद असे सगळे झाडं तिथे ठेवायचे तुम्ही. त्याला भरपूर ऊन मिळालं पाहिजे. जेवढं ऊन मिळेल ना तेवढं तुमच्या झाडं सुदृढ होतील आणि त्यांना फुलं भरपूर येतील, भरपूर कळ्या लागतील. तर अशा प्रकारे जर तुम्ही काळजी घेतली ना तर तुमच्या पण जास्वंदीच्या झाडाला भरपूर फुलं लागतील. तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा. तुम्हाला गांडूळ खत नाही मिळालं, तुम्ही फक्त चहा पावडर वापरा, पण ती वापरा तुम्ही, भरपूर फरक पडतो. त्याच्या आपल्या मातीची क्वालिटी पण सुधारते, मुख्य म्हणजे माती आपली भुसभुशीत होते. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.